पहिला टप्पा जीवनातील दुःखाकडे माणसाचं लक्ष वेधतो. माणसाचं आयुष्य कमळाच्या पानावरच्या थरथरत्या पाण्याच्या थेंबाप्रमाणे क्षणभंगूर, अस्थिर तर आहेच, पण अनेक व्याधी समस्यांनीही ग्रासलेलं आहे. मात्र मनुष्य भयापोटी ह्या वास्तवाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतो. ते विसरण्यासाठी तो अहंकाराचा एक भ्रामक बुडबुडा तयार करून त्यात आपलं शारीरिक सौंदर्य, पैसा अडका, मान मरातब, कुटुंब, मित्रपरिवार यांच्या आधारानं राहणं पसंत करतो. स्वतःची समजूत काढत राहतो की आज माझ्याकडे जे आहे ते कायम माझंच असणार आहे. पण खरं तर कुटुंबाचं, मित्रांचं प्रेम, मान कुठपर्यंत? माणूस जोवर कमावता आहे, हिंडता फिरता आहे, त्याचा काहीतरी उपयोग आहे तोपर्यंतच. म्हातारपणी जर गाठीला पैसा नसेल, हातपाय चालेनासे झाले, अंथरुणाला खिळला तर घरादाराला त्याचं ओझंच व्हायला लागतं. समाजात मान नाही, घरात कोणी विचारत नाही अशी त्याची केविलवाणी अवस्था होते. शेवटी मोठ्या अभिमानानं जपलेलं, मिरवलेलं शरीर जेव्हा गतप्राण होतं तेव्हा तर त्याची पत्नीसुद्धा त्या कलेवराला घाबरते. म्हणूनच साधनेला प्रारंभ करण्यासाठी मनुष्याला प्रथम जीवनातल्या ह्या कटू सत्याला सामोरं गेलं पाहिजे, त्याचा स्वीकार केला पाहिजे.
नलिनीदलगत जलमतितरलं तद्वज्जीवितम् अतिशयचपलं। विद्धि व्याध्यभिमानग्रस्तं लोकं शोकहतं च समस्तं। यावद्वित्तोपार्जनसक्तः तावन्निज परिवारो रक्तः। पश्चाज्जीवति जर्जर देहे, वार्तां कोऽपि न पृच्छति गेहे। यावज्जीवो निवसति देहे, तावत् पृच्छति कुशलं गेहे। गतवति वायौ देहापाये, भार्या बिभ्यति तस्मिन् काये।